जय हरिमाऊली, शुभ सकाळ सर्व मित्रांना. सहा देशांची सायकल यात्रा Vietnam, Laos, Cambodia, Thailand, Malaysia, Indonesia, Ayodhya ते श्रीलंका श्रीराम यात्रा, गंगोत्री ते बांगलादेश गंगा स्वच्छता अभियान, चारधामची बुलेट यात्रा, चार देशांची बुलेट यात्रा, अशा अनेक सायकल यात्रा, बुलेट यात्रा तुम्ही माझ्या व्हिडिओवर बघितलेल्या असतील. परंतु आता ज्या यात्रेचा मी प्लॅन करतोय मित्रांनो, ती एक आपल्या महाराष्ट्रातली, आपल्या मायभूमीत होणारी एक आगळी वेगळी यात्रा असती, दरवर्षी होणारी आषाढ वारीची यात्रा. तुमच्या लक्षात आलंच असेल, पंढरपूरची जी यात्रा होती, पंढरपूरची जी वारी होती, ती वारी करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. आणि हा निर्णय घेण्यामागं सर्वात मोठी प्रेरणा जर माझ्या मागं कोणाची असेल तर त्या आमच्या मातोश्री. मी इतक्या देशांमध्ये यात्रा करत होतो, दरवेळेस आई मला म्हणायची, अरे तू एकदा तरी पंढरपूरची वारी कर, पंढरपूरला जा. तर ह्यावेळेस मी विचार केला का ह्यावेळेस आपण नक्की वारी करू आणि माऊलीच्या दिंडीत जाण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. सकाळी मी जेव्हा आईकडे गेलो आणि आईला म्हटलं, आई मला माऊलीच्या दिंडीत जायचं आहे ग, काय काय बरोबर घेऊ, तेव्हा आईच्या एक्सप्रेशन्स काय होत्या ना, तुम्ही बघा एकदा. बघा, मी मी आईला दिंडीची माहिती विचारायला आलो ना, आई पा
हृदयाने गाठून आलं बाबा. अरे विठ्ठलाला, विठ्ठलाचं तुला प्रेम माहितीच नाहीये.
आई, माझ्या आईची खूप इच्छा आहे की मी दिंडीला जावं, त्याच्यामुळं आईने इतक्या वाऱ्या केलेल्या आहे, म्हणून मी आईचं एक मार्गदर्शन घ्यायला आलो का नेमकं आई मी बरोबर काय काय घेऊ, काय काय नको घेऊ. माझ्या आईच्या खूप दिंडा झालेल्या. किती दिंडा झाल्या आई?
सात.
सात दिंडा झालेल्या आहे. खूप मोठा बँक बॅलन्स आईने केलेला आहे जमा, परंतु माझा बँक बॅलन्स संपलेला आहे, तोच आता गोळा करायला मी चाललेलो आहे.
नाही, मला खूप आनंद झाला, माझं हृदय भेटलं, भरून आलं माझ्या विठ्ठलाला चाललं तो खरंच ना.
तर पाहिलं मित्रांनो, ही आहे माऊलीची माया आणि याच माय माऊलीच्या आग्रहाखातर, याच माव माऊलीची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण जात आहोत ते माऊलीच्याच Palkhi सोहळ्याला, या दिंडी सोहळ्याचा संपूर्ण अनुभव घेण्यासाठी. आजची तारीख आहे एकोणतीस जून आणि आजच माऊलीच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे आळंदीवरून. एकंदर जी कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे, पालखीचा जो दिनक्रम आहे, जी संपूर्ण वेळापत्रक आहे पालखीचं, तर ते काही असं आहे. आज एकोणतीस जून, एकोणतीस जूनला पालखीचं प्रस्थान हे आळंदीवरून होईल, परंतु आळंदीलाच आज Palkhi राहणार आहे. रविवारी म्हणजे उद्या आळंदीवरून Palkhi निघालती पुण्याकडं. दुपारचं जेवण होईल फुलेनगरमध्ये आणि रात्रीचा मुक्काम होईल भवानीपेठ पुण्यामध्ये. एक तारखेला सोमवारी पुण्यामध्येच पालखीचा मुक्काम राहणार आहे आणि आपण जी पालखीला जॉईन करणार आहे, आपण ज्या पालखीचा अनुभव घ्यायला सुरुवात करणार आहे तो सोमवारी एक जुलैपासून. दोन जुलैला पालखीचं प्रस्थान होईल पुण्यावरून सासवडकर.
तीन जुलैला मुक्काम राहील हा सासवडमध्येच. चार जुलैला गुरुवारी सासवडवरून Palkhi निघल ती जेजुरीकडे. शुक्रवारी मुक्काम होईल वाल्ह्यामध्ये, म्हणजे शुक्रवारी सकाळी निघल जेजुरी, मुक्काम होईल वाल्ह्यामध्ये. सहा तारखेला शनिवारी वाल्ह्यावरून Palkhi निघल ती लोणंदकडे. सात तारखेला रविवारी मुक्काम राहील तो लोणंदमध्येच. आठ तारखेला सोमवारी लोणंदवरून Palkhi निघल ती तरडगावकडे. नऊ तारखेला मंगळवारी तरडगाववरून Palkhi निघल फलटणकडे. दहा तारखेला बुधवारी फलटणवरून Palkhi निघल ती बरडकडे. अकरा तारखेला गुरुवारी बरडवरून Palkhi निघल ती नातेपुतेकडे. बारा तारखेला शुक्रवारी Palkhi निघल नातेपुतेवरून माळशिरसकडे. तेरा तारखेला शनिवारी माळशिरसवरून Palkhi जाईल ती वेळापूरकडे. चौदा तारखेला रविवारी वेळापूरवरून निघाल आणि मुक्काम होईल भंडी शेगाव इथे. पंधरा तारखेला सोमवारी भंडी शेगाववरून दुपारी Palkhi निघाल आणि मुक्काम होईल वाखरीमध्ये. सोळा तारखेला मंगळवारी वाखरीवरून Palkhi निघाल आणि पोहोचेल पंढरपूरकडे. सतरा तारखेला म्हणजे ज्या दिवशी आषाढी एकादशी आहे त्या दिवशी नगर प्रदक्षिणा होईल, स्त्रींचं चंद्रभागा स्नान होईल आणि दर्शन होईल पंढरपूरला माय माऊली विठ्ठल रुक्मिणीचं. तर अशा रीतीने माऊलीच्या पालखीचं संपूर्ण वेळापत्रक राहणार आहे. आता तुम्ही म्हणाल मग आज एकोणतीस तारीख माऊलींची Palkhi आज निघणार, मग तू घरीच काय करतोय? तर माझा प्लॅन असा आहे मित्रांनो, मी सोमवारी म्हणजे जेव्हा दिवशी माऊलींची Palkhi पुण्यात जाईल त्या दिवशी मी घरून निघल. घरून निघाल्यावर मी सर्वात आधी माऊलींच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आळंदीला जाईल. आळंदीला दर्शन घेऊन मग मी पुण्याला जाईल. पुण्याला कोणत्या पालखीला जॉईन व्हायचं, कोणत्या दिंडीला जॉईन व्हायचं काहीच माहीत नाही मला. फक्त मी जाणार, एखाद्या दिंडीला तिथं जॉईन होईल आणि संपूर्ण दिंडीचा हा अनुभव घेणार आहे. ही पायी वारी करण्यामागं मला माझ्या आईची फार मोठी प्रेरणा माझ्या मागं तर आहेच, परंतु माझं देखील एक फार मोठं उद्दिष्ट आहे, ते सफल व्हावं ह्या हेतूनेच मी ही वारी करतोय मित्रांनो. आणि काय उद्दिष्ट आहे माझं ते संपूर्ण मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगाल का माझं उद्दिष्ट सफल व्हावं यासाठी वारी करून शेवटी आषाढी एकादशीला पंढरपूर चरणी मी माझं साकडं देवाला घालणार आहे की माझी ही यात्रा सफल हो. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओच्या एंडला तुम्हाला कळलंच वारी करण्यामागं माझं उद्दिष्ट काय आहे. आणि ह्या वारीचे व्हिडिओ संपूर्ण मित्रांसमवेत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हरी. चला बॅग भरतो, आईचं दर्शन घेतो आणि भेटू आता बस स्टँडवर. वारीला जायला सामान काय काय घेतले बरोबर हे बघा. आता ही एक बॅग घेतलेली, ही एक छोटी बॅग, याच्यात चार्जिंगचं सामान आणि सर्व चार्जिंगचे गॅजेट्स, कोलगेट, ब्रश, साबण, निरमा पावडर, एक ताट, ग्लास, बॅगेला लॉक, रेनकोट खाली आथरायला, underwear, socks, garments, blanket, T shirts, टोप्या घालायला, जय हरी माऊली, नाईट पॅन्ट, हा आषाढी एकादशीसाठी कुर्ता, हे शाल अंगावर पांघरा पांघरायला, हे एक धोतर, हे एक थंडीचं जॅकेट, टी शर्ट, महत्त्वाचे म्हणजे हे चार ड्रेस हेच धुवून वापरायचे आणि एक टॉवेल. असं हे संपूर्ण सामान घेऊन चाललोय आपण आळंदीच्या वारीला. जय हरी माऊली. नाशिक रोडवरून बसलेलो आहे आपण. नाशिक रोडवरून कल्याणला चाललोय आणि कल्याणवरून मग खोपोलीला जाणार आहे. सुरू आहे आपला वारीचा प्रवास आणि लवकरच आपण पोहोचू आपली वारीच्या ठिकाणी पुण्याला. कर्जतवरून उतरलो, कर्जतवरून आता लगेच खोपोलीच्या लोकलमध्ये बसलेलो आहे. आता वाजलेले बारा वीस आणि तरी आपण एक वाजेपर्यंत आता खोपोलीला पोहोचू. जय हरी माऊली. आजची तारीख एक जुलै आणि मी पोहोचलेलो आहे खोपोलीला. सकाळी आपण सुरुवात केली होती घरून. सकाळी मी निघालो, सर्वात आधी आलो आपल्या रविवार कारंजाच्या बस स्टँडवर. रविवार कारंजाच्या बस स्टँडवरून मग आलो होतो मी नाशिक रोडची बस पकडली. नाशिक रोडची बस पकडून मग नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर, नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून पोहोचलो ते कल्याणला. कल्याणवरून आलो कर्जतला आणि कर्जतवरून आता आलो खोपोलीला. इथून आपण आता आपल्या वारीचा शुभारंभ करणार आहे, जाणार आहे आता इथून पुण्याला. तर एकोणतीस तारखेला आपल्या आळंदीची वारी सुरू झालेली आहे, परंतु एक तारखेला म्हणजे आजपासून आज पुण्याला मुक्काम राहील आणि पुण्यावरून मग पुढं आपला प्रवास सुरू होईल. तर जाऊ आता आपण खोपोलीवरून इथून पुढे. खोपोलीवरून आता पुण्याला जायचा प्लॅन चालू आहे. बस स्टँडवर आता चाललेलो आहे मी इथून. आणि काही अशा प्रकारचे हे बघा माझं आणि दिव आणि पूर्ण प्रवासात पाऊस लागला मला, इथून तिथून संपूर्ण पाऊस लागलेला आहे. नाशिकपासून सुरुवात केली तेव्हा देखील पाऊस होता आणि कल्याणपर्यंत आलो तेव्हा देखील पाऊस होता. आणि आता कल्याणवरून आपण उतरलो ते खोपोलीला, म्हणजे कर्जतला उतरलो, कर्जतवरून खोपोलीला आणि खोपोलीवरून आता चाललो ते पुण्याकडे. जय हरी माऊली. चला, खोपोली स्टेशनपासून इथं अर्धा किलोमीटर अंतरावर हे बस स्टँड आहे, खोपोलीचं बस स्टँड. आणि खोपोलीच्याच ह्या छोट्या बस स्टँडवरून डायरेक्ट पुण्याची तर गाडी नाही भेटते तिथं, तर अशा ह्या बसने आता आपण चाललेलो आहे ते लोणावळ्याकडे आणि नंतर मग लोणावळ्यावरून पुण्याला जाऊ. खोपोली नगर परिषद परिवहन मंडळाची ही बस. सुरू करूया, जाऊया. दमलो फार. ॲक्च्युली आपण चाललो होतो बसने, परंतु बसला जायला जवळपास एक तास अजून लागणार होता, त्याच्यामुळं त्या खोपोली बस स्टँडच्याच तिथून अशा प्रायव्हेट गाड्या चालतात ह्या. पन्नास रुपयात आपण इथून लोणावळ्यापर्यंत पोहोचतो. तर हे पाहत आहे तुम्ही लोणावळ्याचं ट्रेन स्टेशन. लोणावळ्याच्या ट्रेन स्टेशनवर आपण पोहोचलेलो आहे. फारच धावपळीचा माझा दिवस राहिला. एक मिनटं, मी आता आतमध्ये बसतो आधी ह्या, कारण की पुण्याला जाणारी हीच एक लोकल आहे, याच्यानंतर डायरेक्ट दोन तासांनी लोकल आहे, त्याच्यामुळे आधी बसून घेतो आणि मग तुम्हाला सांगतो पूर्ण पुढचं. माऊलीच्या दिंडीत चाललो आहे आणि पूर्ण ट्रेनमध्ये दिंडीचाच विषय आमचा सुरू आहे. आपले हे भाऊ भेटले, काय नाव आपलं, राजू भाऊ भेटले, यांनी पण दिंडीचा आनंद घेतला. आणि भाऊ तर प्रॉपर दिंडीच करता, जवळपास सात एक दिंड्या झाल्या तुमच्या तुकाराम महाराजांच्या पालखीतल्या.
हो,
आणि खरोखर त्यांनी खूप छान माहिती सांगितली मला का तुम्ही आता, मी तर त्यांना म्हटलं का भाऊ माझी पहिलीच दिंडी आहे, कसा अनुभव राहील माझा काय, तर ते बोलले बिनधास्त जा म्हणे, काही नाही.
काही अडचण नाही, सगळं तिथल्या तिथं सगळं व्यवस्थित भेटणार.
<laughs>
दिंडीमध्ये गेल्या फक्त रामकृष्ण हरी माऊली असे सगळं व्यवस्थित होतं.
Yes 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 yes, तेच ना.
घरची आठवण येत नाही, काही नाही, काही नाही. पंधरा दिवस घरचं काही नाही, आनंदामध्ये जातो आणि आनंदामध्ये परत येतो.
हम्म. <laughs> चालेल चालेल.
रामकृष्ण हरी.
तुमचं तुमचे हे शब्द ऐकून मला देखील प्रेरणा मिळते का मी कधी जॉईन होईल आणि कधी जय हरी विठ्ठलाच्या गजरात रमून जाईल.
हा हा, जय जय रमून जाईल करणारा.
<laughs> ठीक आहे ठीक आहे.
चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर येत आहे.
इथून तिथून बघतोय मी सर्व वारकऱ्यांची भरलेलं गच्च पुणे आपल्याला दिसतंय संपूर्ण. हे हे बघा, ह्या पूर्ण गाड्या आणि संपूर्ण पुणे हे भक्तिमय झालेलं दिसून येते इथं. येतोय का हा गजर ऐकू? हा पुण्यातला आवाज ऐकू येतोय सर्वांना? हे बघा समोर चालू आहे पहा हे कीर्तन. आणि हे फक्त काय इथंच चालू नाही, सगळीकडे चालू आहे. एकदम भक्तिमय असं वातावरण आहे संपूर्ण पुण्यामधलं. माझ्या बॅग्स, पूर्ण माझं स्लीपिंग मॅट, मी इथं आलो आता तुकाराम महाराजांच्या इथंच. आता हे नानापेठचा परिसर आहे. नानापेठच्या परिसरात हे जे पाहताय तुम्ही समोर, हे चाचा हलवाई आणि चाचा हलवाईच्याच समोर ऍक्च्युली माझी काकूची बहीण राहते तिथं आणि मग तिथंच मी आजचा माझा मुक्काम करतोय.
ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. पाद्यो पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि.
अजून पालखीमध्ये मी काही गेलेलो नाही, दिंडीतल्या लोकांशी कोणाची ओळख झाली नाही. माझी काकू जिथं जाणार आहे त्याच दिंडीत मी सहभागी होणार आहे. काकूने मला सांगितलं का दिंडीत सहभागी होण्यासाठी तुला मी संध्याकाळी तुझी ओळख करून देते. मग आता गेल्या गेल्या काकूच्याच बहिणीच्या इथं मी जेवलो. आणि हे वातावरण तुम्ही पुण्यातलं पाहताय, संपूर्ण भक्तिमय वातावरण आहे हे. आणि हे बघा, ही जी लाईन आहे ही तुकाराम महाराजांच्या पालखीच्या दर्शनाची लाईन आहे. हाच अनुभव घेण्यासाठी मी रामकृष्ण हरी भाऊ, हाच अनुभव घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. का काय वातावरण राहतं, कशी भक्ती राहती, कसा लोकांचा पूर्ण भावविभोरपणा राहतो, कसं हे पूर्ण भक्तिमय वातावरण इथं असतं. ठिकठिकाणी असे आरोग्य शिबिर देखील इथं लावण्यात आलेले आहे. लोकांचे हेल्थ चेकअप इथं करण्यात येते. लांबून लांबून लोक इथं पुण्यात आलेले आहे. पुण्यात जेव्हा Palkhi येते तेव्हा भक्तीचा सैलाब इथं उमटलेला मला दिसतोय. संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व भाविक भक्तगण त्यांच्या स्वागतासाठी लावलेले जागोजागी हे फलक आणि हे तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन उभे असलेले सर्व वारकरी, आपल्या बंधू भगिनी, सर्व माय माऊली आपण पाहताय. हाच संपूर्ण अनुभव घेण्यासाठी मी दिंडीत आलेलो आहे. माऊलींच्या दिंडीचं संपूर्ण हे करायला आलेलो आहे. हे बघा, इथं लाईव्ह दर्शन चालू आहे.
तुकोबा रायांची जी Palkhi आहे, जी दिंडी आहे, ती अरुणा चौक नानापेठ इथे आहे. हे बघा हा मोठा बोर्ड आणि ही पूर्ण तुकाराम महाराजांच्या दिंडीचे दर्शन घेण्यासाठीची उभी असलेली गर्दी आपण पाहत आहे.
मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर गर्दी करू नये.
तुकोबा महाराजांच्या पालखीचं दर्शन घेऊन आपण आता चाललेलो आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी. आपण जे आता होतो ते नानापेठमध्ये आणि ज्ञानेश्वर माऊलींची जी Palkhi आहे ती जवळच इथून जवळपास तीनशे चारशे मीटरच्या अंतरावर आहे. त्याच पालखीचं आपण दर्शन घ्यायला चाललेलो आहे. नानापेठच्या परिसरातून आपण आता पोहोचलेलो मित्रांनो ते भवानीपेठच्या परिसरात. भवानीपेठच्या परिसरामध्ये म्हणजे जे माऊलींची Palkhi जिथं ठेवण्यात आलेली आहे तिकडं चाललेलो आहे दर्शन घ्यायला आणि फारच उत्साहाचं वातावरण आहे. आईचा फोन इतक्यात येऊन गेला मला. आईला मी जेव्हा सांगितलं, आई अगं मा तुकोबारायांच्या पालखीचं दर्शन झालंय ना, आता मा माऊलीच्या पालखीचं दर्शन घ्यायला चाललोय, तर आईला फार आनंद वाटला. तर बघूया माऊलींच्या पालखीचं दर्शन घेतो आणि मग मी तुम्हाला सांगितलेलंच होतं होतो व्हिडिओत का माझं काय टार्गेट आहे, मी कोणत्या उद्दिष्टाने ही Palkhi करतोय, तर सांगतो तुम्हाला. जाऊया आपण आता पालखीच्या तिथं. तर मित्रांनो आपण पोहोचलोय तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेऊन. तुम्ही जे हे पाहताय समोर ही ज्ञानेश्वर माऊलींचा पालखीचा मुख्य रथ हा जो आहे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखीचा मुख्य रथ. परंतु जर पादुकांचं दर्शन घ्यायचं असेल तर पादुकांचं दर्शन मात्र इथं समोर मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो. आणि हे बघा ही Palkhi, चला आपण पालखीचं दर्शन घेऊ आणि मग पुढे पादुकांचं देखील दर्शन आपण घेऊ.
जे हरी माऊली सकाळी सुरू झालेला नाशिकवरचा प्रवास आपला अखेर आलेला आहे पुण्याला. माझ्या मागं जो तुम्ही रथ पाहताय त्याच रथाच्या ओढीने आपण इथपर्यंत आलो. ज्ञानेश्वर महाराजांच्या माऊलीच्या पालखीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. ह्याच पालखीने महाराजांच्या ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुका या पंढरपूर जातात विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी. आणि मी तुम्हाला जेव्हा व्हिडिओ सुरुवात केला होता तेव्हा मी म्हटलो होतो तर काय उद्दिष्टाने माझी संपूर्ण Pandharpur wari जाणार आहे, काय उद्दिष्ट घेऊन मी जाणार आहे, तर ते उद्दिष्ट मी तुम्हाला सांगतो.
कृपया भाविकांनी पोलीस मदत केंद्राच्या समोर गर्दी करू नये. चला, इथे कोणी थांबू नका प्लीज.
मित्रांनो, फार मोठ्या एका यात्रेचा मी प्लॅन केलेला आहे.
जरा सहकार्य करा माऊली भक्तांनी. जे भाविक इकडे दर्शन घेत आहेत त्यांना जाण्यासाठी पुढे मार्ग उपलब्ध होत नाहीये.
महाराष्ट्र ते लंडन असा सायकल प्रवासाचं मी एक नियोजन आखलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जी तलवार लंडनला गेलेली आहे ती परत आणण्यासाठी आपण सायकलवर जाणार आहे आणि त्याच्यासाठी आपण आधी आळंदी ते पंढरपूर अशी वारी करणार आहे.
जे भाविक समोर थांबले त्यांनी पुढे चालत राहायचंय. कृपया सहकार्य करायचंय. मध्ये कोणी थांबू नका.
परंतु आळंदी आपल्याकडून मिस झालं, त्याच्यामुळे आळंदीच्या मा-, माऊलींच्या समाधीचं दर्शन नंतर घेतो, कारण की माऊली आज प्रत्यक्षात पुण्यात आलेले आहे.
मंदिराच्या समोर जे मुखदर्शन घेणारे भाविक आहेत त्यांनी दर्शन घेऊन पुढे रांगेत चालायचंय.
पुण्यात आपण त्यांचं दर्शन घेऊ आणि ही यात्रा माझी सफल हो हेच एका उद्दिष्टाने मी जाणार आहे. त्याचं एक पत्रक देखील मी छापलेलं आहे.
कृपया सहकार्य करायचंय, सरळ चालायचंय रांगेत.
असं पत्रक आहे, महाराष्ट्र ते लंडन संपूर्ण सायकल यात्रा माझी जाणार आहे. आणि तेच पत्रक सर्वात आधी मी माऊलींच्या चरणी अर्पण करून आपली ही यात्रा सफल आणि एकदम यशस्वीपणे पार पडू. तुम्ही देखील प्रार्थना करा की माझी ही यात्रा यशस्वी पार पडू आणि हे वारीचे व्हिडिओ मी तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेन. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. ओके माऊली, धन्यवाद.
मंदिरासमोर थांबलेले भाविक ज्यांचं दर्शन झालं असेल त्यांनी त्वरित पुढे सरकत राहायचं. भाविकांना नम्र विनंती, आपले मूल्यवान वस्तू सांभाळायचे. लहान मुलांचा हात.
आपण काय करू, दोन तीन वारकऱ्यांना त्यांचा अनुभव विचारण्याचा प्रयत्न करू. ह्या बाई इथं वारकरी मंडळी जमलेले बसलेले, गप्पा चालू आहे, काय अनुभव आहे त्यांचा. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. काय कुठून आले बाबा तुम्ही?
सोलापूरवर.
आता किती वारी तुमची?
माझी वारी पंच्याऐंशी सालापासून चालते.
बापरे, म्हणजे पंच्याऐंशी म्हणजे आता दोन हजार पंचवीस ला चाळीस वर्ष पूर्ण होते. खरोखर तुम्ही एकदम भाग्यवान, पुण्यवान. काय वाटतं वारीचा काय अनुभव राहतो?
अहो, ह्या वारीचा अनुभव या मुखानं वर्णनच करता येत नाही. वर्णनाच्या पलीकडला अनुभव आहे, याच्यातला आनंद आहे. हा आनंद जगाच्या पाठीवर नाही.
एकदम छान आहे.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गात सुद्धा हा सुख सोहळा नाही.
तो सुख सोहळा आज माऊलीच्या कुशीत माऊलीच्या संघ उपभोगाला मिळतो.
हरिओम. आम्ही पहिला वर्ष आहे माऊली, यावर्षी पहिलाच वर्ष आहे.
अच्छा,
आम्हाला काय अनुभव नाही, पण आम्हाला आनंद भरपूर आहे याच्यासाठी.
नक्की नक्की नक्की.
आनंद आहे माऊली, आनंद आहे, आनंद आहे.
आनंद सगळीकडे आनंद ही आनंद, जिकडे तिकडे चोहीकडे आनंद ही आनंदकडे. एकदम छान वाटलं बोलून तुमच्याशी. रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी जय हरी.
ह्या वाड्याच्याच बाहेर आमची एक मोठी पंगत इथं बसलेली आहे. हे बघा, ही हे बघा, इथून तिथून मोठ्या पंक्तीचं नियोजन इथं झालेलं आहे. आणि आजचा जो माझा मुक्काम झालेला आहे ना, ती माझी काकू आहे. तुम्हाला मी सगळ्यांना ओळख करून देतो आमच्या काकून. आमच्या काकूमुळं माझी ही यात्रा घडू राहिली. काकूनी माझी वाट पाहिली, काकूनी मला इथं बोलून घेतलं आणि मग काकू म्हणे तू ये, काही काळजी करू नको, आपण इथंच या वाड्यात मुक्कामी राहू. आणि जेवणाचा आता इथं आनंद घ्यायला आलेलो आहे आम्ही. काकूच्या किती वाऱ्या झाल्या आहे?
बारा तेरा वाऱ्या झाल्या.
बारा तेरा वारा झालेल्या आहे. आणि माझी पहिली वारी जी घडते ती काकूमुळं. पुण्यात मी काकूला फोन करून करून आलो इथपर्यंत. अजून आता सामान दिंडीत टाकू. आता आपण दिंडीतल्या जेवणाचा आस्वाद घेऊ, पंक्तीचा आनंद घेऊ आपण पण. आपण पण आता बसू, जेवायला बसून घेऊ. हा हा चल. तर काकू आणि मी बसलोय जेवायला, आजी पण बसली जेवायला. ह्या तुळजापूरहून आलेल्या आहे आणि तुळजापूरवरून त्यांना मी म्हटलं मग ही भाकर भा हे मिरची तुम्ही तुळजापूर आली, तर त्यांची लेक आहे इथं पुण्यात, त्यांनीच दिलेली आहे. चला सुरुवात करू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
तर अशा रीतीने एक जुलैचा माझा दिवस राहिला मित्रांनो. वारीच्या पहिल्या दिवसाचा माझा काय काय अनुभव राहिला तो संपूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न केला. नाशिकवरून कल्याण, कल्याणवरून खोपोली, खोपोलीवरून लोणावळा, लोणावळावरून पुणे, पुण्यावरून मग नानापेठ मधली माऊलींची Palkhi, कसबा पेठ मधली संत तुकोबा रायांची Palkhi, हे सर्व या व्हिडिओ दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आता खरी वारी जी आहे ती आपली उद्या सुरू होईल. उद्या आपला प्रवास सुरू होईल पुण्यावरून सासवडकडे. वारीतला आपला दुसरा दिवस. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.